नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे बारा राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोक विशेष कार्य तुमच्या क्षमतेने पूर्ण करू शकाल. तुम्हाला प्रशंसा मिळेल. काही काळापासून सुरू असलेल्या कोंडी आणि अस्वस्थतेतून तुम्हाला आराम मिळेल. सासरच्यांशी सुरू असलेला वाद मिटल्याने संबंध सुधारतील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील काम वेळेवर पूर्ण करा. अधिकाऱ्यांची नाराजी तुम्हाला सहन करावी लागेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात व्यावसायिक कामे व्यवस्थित राहतील. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली राहील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त मेहनतीच्या परिणामामुळे रक्तदाब आणि मधुमेहासारख्या समस्या वाढतील. आजचा उपाय, आज श्री गणेशाला मिठाई अर्पण करा. वृषभ राशी. आज या राशींच्या लोकांची अनुकूल ग्रहस्थिती राहील. फक्त वेळ आणि शक्ती व्यवस्थापित करणे आवश्यक आहे. जर तुम्ही कोणत्याही पॉलिसी किंवा प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर लगेच त्याची अंमलबजावणी करा. घराशी संबंधित कामांवर तुमचे लक्ष राहील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील सहकार्याच्या धूर्तपणापासून सावध राहा. कुणाची गुप्त योजना तुमचे नुकसान करू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी राजकीय वातावरण निर्माण होऊ शकते. इतरांच्या म्हणण्याकडे लक्ष देऊ नका आणि फक्त तुमच्या कामावर लक्ष द्या. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणावामुळे तुम्हाला शरीरात जडपणा किंवा पाठदुखी जाणवू शकते. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांनी व्यावहारिक व्हा, दिनचर्येत वेळेनुसार बदल करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या कामाला नवा आकार देण्यासाठी तुम्ही अधिक सर्जनशील मार्गांचा अवलंब कराल आणि यशही मिळेल. जवळचे नातेवाईक घराला भेट देतील आणि सकारात्मक चर्चाही होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमध्ये स्पर्धेमुळे काही लोक तुमच्यासमोर समस्या निर्माण करू शकतात, त्यामुळे तुम्हाला सावध राहावे लागेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायातील कामे तुमच्या इच्छेनुसार होतील. सध्याच्या काळाप्रमाणे तुमच्या कामाच्या पद्धतीत बदल करा. आत्मविश्वास राखा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज मानेच्या आणि स्नायूंच्या दुखण्यापासून आराम मिळवण्यासाठी व्यायाम आणि योगासनांकडे नक्कीच लक्ष द्या. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा.
कर्क राशी. आज या राशीचे तरुणांनी करिअरकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. घरातील वडीलधाऱ्यांच्या सल्ल्याकडे आणि मार्गदर्शनाकडे लक्ष द्या. तुमचा अतिआत्मविश्वास आणि अहंकार तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर करू शकतात. तुमच्या उणिवांवर मात करा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत नोकरदार लोकांवर कामाचा ताण कमी होईल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कोणताही निर्णय घेण्यास घाई करू नका, कारण यावेळी ग्रहांचे संक्रमण काही हानिकारक परिस्थिती निर्माण करू शकते. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणावाची परिस्थिती राहील. समस्येला घाबरण्यापेक्षा त्यावर उपाय शोधा. आजचा उपाय, आज गणपतीला मोदक अर्पण करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांनी बचतीकडे अधिक लक्ष द्या. त्यामुळे खर्च मर्यादित असेल. कोणाचाही सल्ला घेण्यापूर्वी स्वतःच्या विचारांना महत्त्व द्या. अनुभवातून शिकून पुढे जाणे फायद्याचे ठरेल. वैयक्तिक बाबींमध्ये गोपनीयता राखणे आवश्यक असेल. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज नोकरीमध्ये फाईल्स किंवा पेपर वर्क पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ओव्हरटाईम करावे लागेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कर्मचारी व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने कामाच्या ठिकाणी यंत्रणा योग्य राहील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज डोकेदुखी, अंगदुखी यांसारख्या समस्या असतील. आजचा उपाय, आज भगवान शंकराला खीर अर्पण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांनी घाईघाईने किंवा आवेगाने निर्णय घेणे टाळावे. यावेळी कर्जाचे पैसे परत करणे कठीण आहे. निरुपयोगी कामांपासून दूर राहा, कारण बसताना काही त्रास होऊ शकतो. तरुणांनी लवकर यश मिळवण्यासाठी कोणताही चुकीचा मार्ग स्वीकारू नये. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये तुम्ही तुमच्या क्षमतेच्या जोरावर विशेष प्रकल्प साध्य करू शकाल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात विरोधकांमुळे अडचणी निर्माण होऊ शकतात. कर्जाचे व्यवहार करू नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त मेहनत आणि आरोग्याबाबत निष्काळजीपणा तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या कमकुवत बनवू शकतो. आजचा उपाय, आज प्रभू रामाचे दर्शन घ्या.
तुला राशी. या राशीच्या लोक काही परिस्थितींमध्ये गोंधळ होऊ शकतो. बाह्य अडथळ्यांपेक्षा अंतर्गत भीती जास्त प्रभावित करेल. एखादी समस्या अगदी जवळ असूनही त्याचे निराकरण तुम्ही पाहू शकत नाही. जास्त विचार केल्याने मनावरील ओझे वाढू शकते. विश्वासू व्यक्तीकडून सल्ला घेतल्यास स्पष्टता येईल. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या आवडीचे काम मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात तुमच्या योजना जगासमोर उघड करू नका. केवळ दिखाव्यासाठी जास्त खर्च करणे किंवा कर्ज घेणे टाळा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज पाठदुखी आणि सांधे समस्यांमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांसाठी कामात सकाळी अडचणी उद्भवू शकतात, परंतु त्यानंतर उत्पन्नात वाढ होऊन कामाला गती मिळेल. कुटुंब आणि सहकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. वादात विजय मिळेल. दुपारनंतर नशीब पूर्णपणे अनुकूल राहील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नोकरदार लोकांनी कार्यालयीन कामात योग्य योगदान द्या. बहुराष्ट्रीय कंपन्यांमध्ये काम करणाऱ्यांना प्रमोशन मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक क्षेत्रात तुम्हाला मोठ्या स्पर्धेला सामोरे जावे लागेल. काही विशेष बदल करण्याचीही गरज आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज अपचन आणि ॲसिडिटी सारख्या समस्यांनी तुम्ही हैराण व्हाल. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. धनु राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस आनंदात जाईल. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. व्यवसायात नवीन सौदे होऊ शकतात. गुंतवणुकीसाठी चांगला काळ आहे. तुम्हाला अचानक एखादी चांगली बातमी मिळू शकते. मित्रांच्या भेटीची शक्यता आहे. अपेक्षित यश मिळण्याची शक्यता आहे. आत्मविश्वास वाढेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज कार्यालयीन कामात नाविन्य आणल्याने कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज नवीन काम सुरू करण्यासाठीही काळ अनुकूल आहे. आर्थिक स्थिती चांगली राहील. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज घशात संसर्ग आणि खोकला आणि सर्दी होऊ शकते. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा.
मकर राशी. आज या राशीच्या राजकारण आणि मुत्सद्देगिरीशी संबंधित लोकांना फायदा होईल. तुमचे बोलणे प्रभावी असेल आणि तुम्ही कोणावरही प्रभाव पाडू शकाल. जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष केल्यास नुकसान होऊ शकते. दुपारचा दिवस विशेषतः यशस्वी होईल आणि तुम्हाला चांगली बातमी मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत नोकरदार लोकांवर काही जबाबदारी येऊ शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर या काळात उत्पन्नाचे रखडलेले साधन सुरू होईल. जर तुम्ही व्यवसायात काही नवीन काम सुरू करण्याचा विचार करत असाल तर ते कार्यान्वित करण्यासाठी हीच योग्य वेळ आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज ॲलर्जीमुळे घसा खवखवणे, खोकला, सर्दी अशा तक्रारी असतील. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना राजकारणात महत्त्वाचे पद मिळण्याची शक्यता आहे. दूरच्या देशातून काही चांगली बातमी मिळेल. सरकारी सत्तेचा लाभ मिळेल. विद्यार्थ्यांना अभ्यासाची चिंता राहील. कामात गुंतलेल्या लोकांना विशेष यश मिळेल. काही शुभ घटना घडू शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज सरकारी नोकरीत असलेल्या नोकरदार लोकांना त्यांच्या इच्छेनुसार बदलीशी संबंधित चांगली बातमी मिळू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात अधिक विपणन आणि जाहिरातीशी संबंधित क्रियाकलाप वाढवण्याची गरज आहे. त्यामुळे विस्तार योजनांना बळ मिळेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज खोकला, सर्दी, कफ इत्यादी समस्या होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांनी सकाळी राग टाळावा लागतो. कामे वेळेवर होतील, प्रवास सुखकर होईल. धनलाभ होण्याची शक्यता आहे. यशस्वी व्यवसायात फायदेशीर सौदे होतील. नोकरीत बढतीची संधी मिळेल. संध्याकाळी भीती आणि चिंता राहील, परंतु उत्पन्न चांगले होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्याचा तुम्हाला पूर्ण निर्धाराने सामना करावा लागेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज तुमचा व्यवसायात संयम बाळगा. कोणतीही मोठी गुंतवणूक किंवा भागीदारीचा निर्णय घेण्यात घाई करू नका. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज आरोग्य उत्तम राहील. फक्त तुमची दिनचर्या आणि विचार सकारात्मक ठेवा. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.